महाराष्ट्रातील येत्या 25 एप्रिलपर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात उष्णतेच्या लाटेसह पाऊस कायम राहणार आहे असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पावसाचा फटका बसलाय तर काही भागात उष्णतेच्या लाटेने नागरिक हैराण झाले. राज्यात सध्या संमिश्र वातावरण आहे. नागपूरला आज सकाळीच पावसाचा तडाखा बसलाय. राज्याच्या अन्य भागात पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात तुरळक प्रमाणात गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. वादळी पाऊस आणि गारपीट अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात होईल अशी शक्यता आहे. वादळी पाऊस हा सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात वर्तवलाय. विदर्भात वादळी पाऊस, गारपीट तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागपूरसह अमरावती, वर्धा, यवतमाळ, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पावसाचा फटका बसलाय तर काही भागात उष्णतेच्या लाटेने नागरिक हैराण झाले. राज्यात सध्या संमिश्र वातावरण आहे. नागपूरला आज अवकाळी पावसाचा तडाखा बसला.